मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. वाढत्या प्रवासी संख्येमुळे प्रवाशांना गर्दी आणि धक्काबुक्कीचा त्रास सहन करत प्रवास करावा लागतोय. त्यामुळे प्रवाशांची या त्रासातून सुटका व्हावी आणि प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी रेल्वे प्रशासन सातत्याने सोयीसुविधा उपलब्ध करून देत असते. अशात आणखी एक निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. त्यामुळे रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. तर पाहूयात नेमका काय निर्णय मध्य रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. काही दिवसांपूर्वीच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकलच्या फेऱ्यात वाढ करा अशा सूचना केल्या. त्यानंतर लोकलमध्ये वाढत जाणारी गर्दी आणि प्रवाशांच्या तक्रारी यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न मध्य रेल्वेकडून करण्यात आला. त्यानुसार मध्य रेल्वेने नवीन वेळापत्रक काढले. नव्या वेळापत्रकानुसार आता दादर स्थानकातून दहा लोकल फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला आहे. तसेच परळ स्थानकातून अतिरिक्त चोवीस फेऱ्या सुरू होणार आहेत. मध्य रेल्वे प्रशासनाचे हे नवे वेळापत्रक ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लागू होणार आहे. सी एस एम टीहून सुटणाऱ्या दहा फेऱ्या दादर स्थानकातून चालवण्यात येणार आहेत. यात पाच अप आणि पाच डाऊन लोकलचा समावेश आहे. दादर स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक दहा हा डबल प्लॅटफॉर्म झाला आहे. त्यामुळे जलद लोकलमध्ये दोन्ही बाजूने ये जा करण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे. याशिवाय दादर स्थानकातून सुरू होणाऱ्या चोवीस धीम्या लोकल फेऱ्या परळ स्थानकातून चालवण्यात येणार आहेत. सध्या परळ स्थानकातून बावीस फेऱ्या सुटत असल्याने परळहून सुटणाऱ्या फेऱ्यांची एकूण संख्या सेहेचाळीसवर पोहोचणार आहे. कसारा कर्जतहून येणाऱ्या लोकलमधील बहुतांश प्रवासी दादर स्थानकात उतरतात. तसेच दादर स्थानकातून लोकलमध्ये प्रवास करणाऱ्यांची संख्याही अधिक आहे. त्यामुळे प्रवाशांना आता दादर स्थानकातच लोकल पकडणं शक्य होणार आहे.